नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण माहिती बघणार आहोत की देव्हाऱ्यामध्ये देव कसे असावेत, त्यांची देवांच्या मूर्ती कशा असाव्यात, त्या किती मोठ्या असाव्यात आणि त्यांची पूजा कशी करावी याबद्दलचीच माहिती मी आज सांगणार आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये देवारा असतो आणि तो असायलाच पाहिजे. तर अशा देवांच्या बाबतीतले छोटे छोटे नियम आहेत, तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, देवाऱ्यामध्ये एका देवांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती नसाव्या, म्हणजे एकाच देवांच्या दोन मूर्ती आपण देवाऱ्यामध्ये पूजू नये. एका वेळेला आपण एकाच मूर्तीची पूजा करत असतो. एका देवाच्या दोन मूर्ती ह्या आपल्या देवाऱ्यामध्ये नसाव्या. देवाऱ्यामध्ये ज्या मूर्ती असतात त्या मूर्तींची साईज ही आपल्या अंगठ्या एवढीच असावी किंवा आपले चार बोटं आहेत एवढीच त्यांची उंची असावी. त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या मूर्ती या देवाऱ्यामध्ये पूजू नयेत. दुसरं म्हणजे ज्या पण देवांच्या मूर्ती आपण देवाऱ्यामध्ये ठेवतो तर त्या आतून पोकळ नसाव्या, त्या भरीव असाव्या. त्या कुठल्याही धातूच्या असल्या तरी चालतील, पण देवांच्या मूर्ती या आतून पोकळ नसाव्या, त्या भरीव असाव्या. दुसरं म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये किमान देव हे असले पाहिजे, ते म्हणजे गणपती बाप्पा, बाळकृष्ण भगवान, आपली कुलदैवत, कुलदेवी आणि अन्नपूर्णा माता आणि महादेवांची पिंड. या ठराविक मूर्ती या आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असल्या पाहिजे. इतरही देव तुम्ही जे असतील तुमचे ते पूजू शकता, पण किमान या मूर्ती किंवा हे देव हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असले पाहिजे. आणि अन्नपूर्णा माता ही आपण नेहमी तांदळामध्ये ठेवावी, ती अशीच ठेवू नये. छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घ्यावे, त्याच्यामध्ये हळद कुंकू त्या तांदळावर व्हावं आणि मग अन्नपूर्णा मातेची त्याच्यात स्थापना करावी. अन्नपूर्णा माता अशीच ठेवू नये. तर अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा माता ही तांदळामध्ये ठेवावी. नंतर
पूर्वजांचे फोटो किंवा टाक ते देव्हाऱ्यामध्ये पुजू नयेत, ते सेपरेट पुजावेत.
बघा, देवघरामध्ये आपण दिवा लावतो आणि देवघरामध्ये अवश्य कलश स्थापन करावा. तर कलश कसा स्थापन करायचा याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तोही नक्की बघा. पण असा हा देवघरामध्ये आपला कलश बघा, जर आता मी पूर्वेकडे तोंड करून बसली आणि माझ्यासमोर जर देवघर असेल तर माझ्या डाव्या हाताला कलश असावा आणि माझ्या उजव्या हाताला दिवा असावा. अशा पद्धतीने म्हणजे देवाऱ्याच्या उत्तर दिशेला कलश असावा आणि दक्षिण दिशेला दिवा असावा. अशा पद्धतीने आपल्याला कलश आणि दिवा ठेवायचा आहे आणि मधली जागा ही रिकामी असावी. आपल्याला देवांचं देवपूजा करताना सहज पूजा करता यावी किंवा दर्शन हे सहज घेता यावं अशा. आणि बघा, आपण देवघरामध्ये देव पूजतो तर खूप खराब झालेले देव खूप जुने झालेत आणि त्यांचा चेहरा स्पष्ट दिसत नसतो किंवा होल पडलेत, तर असे तुटलेले खराब झालेले देव आपल्याला चुकूनही देवपूजेमध्ये पूजायचे नाही आहेत, तर ते त्वरित विसर्जित करून आपण दुसरे देव नवीन घेऊन येऊन त्यांची पूजा करायची. तर असे खराब झालेले देव देवपूजेत पूजू नये. आणि जर आपण एकत्र कुटुंबामध्ये राहतो आणि जर दोन भाऊ असतील आणि दोघांचंही लग्न झाल्यावर लग्नामध्ये अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान हे मुलीला दिलं जातं आईवडिलांकडून, तर हे असं आलेले देव हे आपण ते लग्नामध्ये मिळालेले देव हे आपण देवपूजेमध्ये अवश्य पूजावे, ते आपण पूजू शकतो. पण जर दोन मुलं आहेत आणि दोघांचे लग्न झाल्यावर दोघांना पण ते देव लग्नामध्ये मिळतात, तर असे दोघांचे एकत्रित देव देवपूजेमध्ये पूजू नये किंवा एकाच देवाऱ्यामध्ये असे दोघांचेही देव पूजू नयेत. जर तुम्ही सेपरेट राहत असाल तर तुम्ही आपले आपले देव पूजू शकता, पण असे तुम्ही जर एकत्र राहताय तर असे दोघांचेही एकत्रित देव देवाऱ्यामध्ये पूजू नयेत. व्यक्तींनी गिफ्ट म्हणून दिलेले देव हे आपण देवाऱ्यामध्ये पूजू नयेत आणि आपणही कुणाला देव हे गिफ्ट म्हणून देऊ नयेत. तर असे गिफ्ट मिळालेले देव हे आपल्याला देवाऱ्यामध्ये चुकूनही पूजायचे नसतात. तर आपण आपल्या स्वतःच्या पैशाने आणलेलेच देव आपल्याला देवाऱ्यामध्ये पूजायचे असतात. आणि आपल्याकडे जर काही फोटो वगैरे असतील आणि ते देवाऱ्यामध्ये ठेवायला जागा नसेल तर लोक इकडे तिकडे भिंतीवर अडकवतात, तर शक्यतो असं करू नये. आणि जर असतील असे एखाद दोन फोटो तर ते असे भिंतीवर लटकवत ठेवू नये, म्हणजे स्क्रू मारतात आणि त्याच्यावर तो फोटो अडकवून तसाच ठेवतात, तर तसं ठेवायचं नाही आहे. आपण त्या फोटोला खाली ग्लास येते, त्या ग्लासचा सपोर्ट किंवा छोटंसं प्लाय लावायचं आहे आणि त्याच्यावर तो फोटो ठेवायचा आहे. असाच लटकवत कुठलाही फोटो देवदेवतांचा ठेवू नये आणि शक्यतो कुठल्याही देवतांचे फोटो हे असे देव्हाऱ्याव्यतिरिक्त इतरत्र ठेवू नये, शक्यतो ते देव्हाऱ्यामध्येच असावे. आपण देवांना दररोज नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये तुम्ही काही फळं, खडीसाखर, दूध साखर किंवा तुम्ही बनवलेलं दररोजचं जेवण हे कोणी न खाता आधी ते देवांना नैवेद्य म्हणून दाखवावं. म्हणजे तुमच्याकडे जे असेल त्याचा तुम्ही देवांना नैवेद्य दाखवावा दररोज. दुसरं म्हणजे आपण जे पण फुलं अर्पण करतो देवांना तर ती दुसऱ्या दिवशी काढून घ्यावी. सुकलेली फुलं देवांना तसेच ठेवू नये आणि ती फुलं काढून घेतल्यावरती आपण ती सगळी एकत्रित हातात घ्यावी, त्यांचा असा वास घ्यावा आणि मग ती फुलं आपण निर्माल्यामध्ये टाकावे. पण जे पण समया दिवे लावतो किंवा इतर जे काही पूजेचं सामान असतं आपलं किंवा इतर देव असतात तर हे आपण आठवड्यातून एकदा अवश्य साफ करावं. समया, दिवे किंवा इतर देवांच्या वस्तू या आपण आठवड्यातून एकदा साफ कराव्या. देवारा पण आपल्याला आठवड्यातून एकदा साफ करायचा आहे. तिथे आठवड्याच्या आधीच जर काही धूळ कचरा दिसला, काही खराब झालेलं दिसलं तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे. देवाऱ्याच्या तिथे जाळी जळमटं होणार नाही, धूळ साचणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. आपण जो पण देवांना नैवेद्य दाखवतो तो थोडा वेळ तो देवांपुढे तसाच ठेवून नंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून घरातले सगळेजण घेऊ शकता. आणि देवांना एका छोट्या भांड्यामध्ये <clears throat> म्हणजे पाणी भांडं असतं छोटंसं देवांचं, तर त्याच्यामध्ये देवांना आवर्जून पाणी ठेवावं, त्याच्यावर काहीतरी झाकण ठेवावं. तर अशा पद्धतीने ते पाणी आपल्याला दररोज बदलायचं आहे. म्हणजे देवाऱ्यामध्ये ठेवलेलं ते पाणी आपण घरातले सगळेजण पिऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी परत स्वच्छ पाणी त्याच्यात भरून ठेवायचं आहे. आणि देवपूजा करताना प्रत्येक दिवशी ते पाणी आपण बदलायचं आहे, पण असं पाणी हे देवांना आपण आवर्जून ठेवावं. आणि बघा, देवपूजा ही जेवढ्या तुम्हाला सकाळी लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर करण्याचा प्रयत्न करावा. अगदीच 11-12 एवढा टाईम होऊ देऊ नये. देवपूजा ही सकाळी करावी. जेवढ्या सकाळी लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सकाळी तुम्ही देवपूजा ही करावी. तर अशा पद्धतीने अगदी साध्या साध्या गोष्टी ह्या आपण आवर्जून विचारात घ्याव्यात. काही चुका आहेत त्या आपण आवर्जून टाळाव्या. आणि कारण बघा, आपण जर एकापेक्षा जास्त देवांच्या मूर्ती देवघरात पूजत असू तर आपल्याला दोष लागत असतात. त्याच्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये एकाच देवांच्या 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मूर्ती असतील तर त्या पूजू नयेत. तर अशा पद्धतीने आपल्याला देवपूजा करताना या छोट्या छोट्या गोष्टी विचारात घेऊन देवपूजा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.